रामनगर येथील नांद्रेकरच्या घराजवळ दोन हजार पंधरा साली हा ब्रिज कम बंधारा बांधण्यात आला. कशाला कारण सांगायचं, इकडे नदी आहे, पांढरी नदी आहे आणि पांढरी नदीच्या साईडला जी शेती आहे त्या शेतकऱ्यांना ह्या पाण्याचा पुरेपूर पावसाळ्यानंतर पुरेपूर उपयोग होऊन दे, पाणी असलं तर शेती करू शकतात, या उद्देशाने दोन हजार पंधरा साली हा दोन कोटी रुपये खर्च करून ब्रिज कम बंधारा बांधण्यात आला. परंतु त्यानंतर याचं टोटली मेंटेनन्सच केलं नाही. प्रत्येक वेळेला प्लेटी काढण्यात येतात, प्लेटी सुद्धा अजून पण घातल्या, ह्या सगळ्या प्लेटी दिसतात तुम्हाला, इकडे प्लेटी सगळ्या काढलेल्या आहेत. त्यामुळे इकडे पाणी थांबत नाही आले. पाणी न थांबल्यामुळे इकडे पाणी पूर्ण वाहून पुढे जायले. त्यामुळे त्याच्या ह्याच्या नंतर जे उन्हाळ्यात म्हणा बाकीच्या दिवसात पाणी लोकांना इकडे शेतीसाठी काय नसल्यामुळे लोकांची शेती टोटली इकडे खराब झालेली आहे. त्यामुळे आता शेती करणंच लोक पसंत करत नाहीये. तेच जर इकडे प्लेटी जर व्यवस्थित त्या टाइमला पावसाळा झाल्यानंतर प्लेटी घातले घालण्यात आल्यानंतर पाणी साठवणूक झाल्यानंतर सगळ्या शेतकऱ्यांना ह्यांचा उपयोग होऊ शकतोय. परंतु एम आय अधिकाऱ्यांना विचारलं तर फक्त एवढं सांगण्यात, प्लेटी घालण्यात येतात, किती वर्ष झाली प्लेटीच नाही, प्लेटी काढून वरती तिकडे ठेवण्यात आले, प्लेटी सुद्धा गंजून गेलेली आहेत. तर प्रत्येक वेळेला सांगितल्यानंतर प्लेटी घालतो, आठ दिवस घालतो, पंधरा दिवस एवढंच सांगण्यात येते, प्लेटी घालतो प्लेटी घालतो एवढंच सांगता येतं. परंतु अजूनपर्यंत गेल्या वर्षी जर प्लेटी न घातल्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झाले. त्यामुळे आसपासच्या शेतकऱ्यांनी आता जर पंधरा दिवसाची डेडलाईन दिली आणि पंधरा दिवसात जर प्लेटी नाही घातलं तर आम्ही स्वखर्चाने प्लेटी घालून दाखवतो हा इशारा केलाय. तर या ठिकाणी जोरडा आमचे जोरडा हल्ल्याळ क्षेत्राचे आमदार प्रत्येक वेळी म्हणतात की शेतकऱ्यांना फायदा होऊन दे किंवा इकडे अभिवृद्धी होऊन दे म्हणून मोठमोठे प्रोजेक्ट सँक्शन केले म्हणून सांगतात, परंतु केलेली प्रोजेक्ट हे पूर्ण व्यवस्थित चालालेत का, त्याचं मेंटेनन्स ह्याचं कधी पण लक्ष देत नाही. फक्त नवीन अभिवृद्धी म्हणतात, अभिवृद्धी करत आहे की इकडे पैसा सँक्शन करत आहे एवढेच सांगण्यात येते, पण अभिवृद्धी केलेली ही कुणाला तरी उपयोगाला होते का ह्याचा विचार आजपर्यंत त्यांनी करत नसल्याने ही दुःखाची गोष्ट आहे. त्यामुळे जी कामे सँक्शन करून आणलेत ती व्यवस्थित आहेत का, त्याच्यानंतर त्याची पण पाहणी करणे आमदारांची पण तेवढीच मोठी त्यांची पण त्यांनी करावं करावी याची सर्वांची इच्छा आहे. धन्यवाद.